प्रमुख उमेदवारांसह अपक्षांनाही लावला जोर. औरंगाबाद मध्य मतदारसंघात सोमवारी प्रमुख पक्षाच्या उमेदवारांसह अपक्षांनीही दुचाकी, चारचाकी वाहनांवरून रॅली काढून प्रचाराचा जोरदार धुरळा उडवला आहे. प्रदीप जयस्वाल यांनीही क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून रॅलीला सुरुवात केली. खुल्या जीपमध्ये जयस्वाल यांच्यासोबत किशनचंद तनवाणी, भाजपचे संजय केणेकर यांची उपस्थिती होती. रॅली संस्थान Ganpati, labour colony, Delhi gate, Harsul, Bhagat Singh Nagar, SBO Chowk, Ambedkar Nagar, TV centre, Ghati, Begumpura, little flower, Nirala Bazar येथे समारोप झाला. तर वंचित बहुजन आघाडीचे जावेद कुरेशी यांच्या प्रचारार्थ सिल्लेखाना, मध्यवर्ती बसस्थानक, mill corner, Manjurpura, Delhi gate, हडको कॉर्नर, TV centre मार्गे रॅली काढून कटकट गेट भागात समारोप करण्यात आला. MIM Nasir Siddiqui यांनी मतदारसंघातील विविध वसाहतींमध्ये जाऊन प्रचार केला. maharashtra नवनिर्माण सेनेचे सुहास दशरथे यांनीही शेवटच्या दिवशी मिल कॉर्नर, भोईवाडा, खडकेश्वर, नागेश्वरवाडी, स्वातंत्र्य सैनिक कॉलनी येथे रॅली काढली.